जय महाराष्ट्र. मी दिलीप सुरवाडे, उपजिल्हा प्रसिद्धी प्रमुख आणि माजी नगरसेवक, शिवसेना उबाठा भुसावळ. मित्रांनो, दिनांक 29/8/25ला जिल्हा नियोजन समितीची बैठक जळगाव येथे झाली. या समितीचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री असतात आणि अन्य जे आमदार आहेत ते त्याचे सदस्य असतात. या 28 तारखेच्या या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा असा की तो महिलांच्या अत्याचाराशी निगडीत आहे आणि तो विषय भाजपाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी सभागृहामध्ये उपस्थित केला होता. सभेच्या अध्यक्षस्थानी या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील हे होते. या जिल्हा नियोजन समितीमध्ये स्वतः कलेक्टर उपस्थित असतात, DSPंनी सुद्धा उपस्थित राहणं त्याला धरूनच असतं. इतर संबंधित खात्याचे जे अधिकारी असतात त्यांनाही उपस्थित राहणं आवश्यक असतं. अशी ही जिल्हा नियोजन समिती संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये जो शासनाचा निधी असतो त्यावर आमदारांचा मुख्य हक्क असतो. ते आपल्या मतदारसंघातील जे काही निकष निधीचे दिलेले आहेत त्या निकषांच्या मध्ये बसून आपली कामे करून घेतात आणि त्यामध्ये मुख्य एक कामाच्या बाबतीमध्ये शिंदे सेनेचे जे आमदार आहेत त्यांनी तक्रार केली की या निधीमध्ये शेतकऱ्यांना कुठलाही खर्च केला जात नाही. त्याच वेळी मात्र CT scan machine असेल, वारकरी भवन असेल, अशा या बांधकामावर किंवा यंत्रांवर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. CT scan machine किंवा इतर ज्या शासनाच्या कार्यालयांमध्ये मोठमोठ्या लाखो आणि करोडो रुपयाच्या ज्या मशीन्स खरेदी केल्या जातात त्याची अवस्था पुढे काय होते हे संपूर्ण जनतेला ज्ञात आहे.
CT scan machine असेल किंवा इतर कोणत्या मशीन असतील आरोग्याच्या दृष्टीने, त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असतील, मेडिकल कॉलेजला असतील, तिथे ते लावल्या पाहिजेत, याबद्दल वाद नाही. परंतु त्याची देखभाल किती होते याची माहिती नंतर कधी समोर येत नाही. CT scan मशीनच्या बाबतीत तोच विषय आहे की ती मशीन किती काम करते, काय करते, या बाबतीमध्ये पुढे नंतर काही असं लोकांपर्यंत जात नाही. आणि त्यामुळे या करोडो रुपयांच्या निधीचं जो उपयोग जनतेला आणि त्या जिल्ह्याच्या विकासाला व्हावा तसा होताना दिसत नाही. आणि म्हणून हा मुद्दा कोट्यावधी रुपयांचा असल्यामुळे आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये करोडो रुपये खर्च केले जातात आणि ज्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाचे, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना कोट्यावधी रुपयाचे निधी अलॉट केले जातात. असा कोणता मतदारसंघ नाही की सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना करोडो रुपयामध्ये निधी मिळत नाही. त्याला अपवाद फक्त काही विरोधी पक्षाचे आमदार असतात. आता कोट्यावधी रुपये जर अलॉट केले जातात तर त्या दृष्टीने करोडो रुपयाचे हा जो खर्च आहे त्या दृष्टीने संपूर्ण मतदारसंघ हा विकसित दिसला पाहिजे. परंतु तसं होताना दिसतं का? तर नाही. आज आमदारांनी सुचवलेले जे काही फंडाचे, निधीचे रोड असतील, काही सामाजिक भवन्स असतील, पिण्याच्या पाण्याच्या स्कीम्स असतील, अशा विविध प्रकारच्या योजनांच्या नावाखाली जो करोडो रुपये अलॉट केले जातात त्याच्या दर्जाचा मात्र कोणी दखल घेताना दिसत नाही. आणि निकृष्ट कामांची चर्चा या जिल्हा नियोजन समितीतही होताना दिसत नाही. 28 तारखेच्या या मीटिंगमध्ये या अशा दर्जांवर चर्चा झाल्याचं पूर्णतः दिसत नाही आणि त्याच्या आधीसुद्धा अशा प्रकारे चर्चा झाल्या असं काही निदर्शनास येत नाही. आणि कदाचित हीच माहिती जनतेसमोर यावी म्हणून आमदार चव्हाणांनी पत्रकारांना या समितीच्या बैठकीत बसू द्यावं अशा प्रकारचं एक त्या वेळेला मागणी केली होती, परंतु त्याला मान्यता दिली गेली नाही. जर पत्रकारांना तिथे बसू दिलं तर अशा प्रकारे जे काही विषय तिथे चर्चेला येतात आणि विशेषतः जनहिताचे निर्णय तिथे होतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या निकृष्ट कामांचे निर्णय होतात, त्याबद्दलची चर्चा ही वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु समितीचे अध्यक्ष माननीय पाटील सर यांनी या गोष्टीला परवानगी दिली नाही आणि त्यामुळे तो विषय अद्याप तसाच प्रलंबित आहे. या मुख्यतः मी दुसऱ्या घटनेचं, ज्याला मला जास्त गांभीर्य वाटतं आहे, त्या घटनेकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या जिल्हा नियोजन समितीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावरचे हे जिल्हाधिकारी असतात, त्यांना सर्व प्रकारचे अधिकार आहेत. त्याच्या खालोखाल आपले पोलीस खात्याचे DSP आहेत, त्यांना आहेत. आणि याच बैठकीमध्ये भाजपाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी एका महिलेच्या एका पोलीस निरीक्षकाकडनं झालेल्या अत्याचाराचा मुद्दा अत्यंत व्यवस्थित मांडलेला दिसला. परंतु हा मुद्दा त्यांनी जो मांडला, त्या महिलेची तक्रार फिर्याद घ्यायला 7 तास लागले होते, परंतु ती फिर्याद त्या दिवशी रात्र होऊन सुद्धा पूर्ण झालेली नव्हती. आणि म्हणून या विषयात आमदार चव्हाण यांनी जे लक्ष घातलं त्याबद्दल खरोखर त्यांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी महिला अत्याचारांच्या बाबतीमध्ये जर इतकं विशेष लक्ष दिलं आणि त्यांच्या होणाऱ्या अत्याचाराबद्दल, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल जर वाचा फोडली आणि शासनाला बाधील पडलं, शासनाकडनं आग्रह धरून या अशा प्रकारची चौकशी करून घेणे आणि त्यासाठी त्या महिलेला न्याय देणे, हे खरं म्हटलं म्हणजे आपल्या लोकशाहीच्या मर्यादेमध्ये, संविधानाच्या कायद्यामध्ये त्या महिलांना न्याय मिळणं आवश्यक आहे. परंतु या घटनेमध्ये त्या महिलेला न्याय मिळणं तर दूरच, परंतु दुसऱ्या दिवशी मी तक्रार करायला येईन असं सांगून त्या जो रात्री गेल्या, त्यानंतर वृत्तपत्रांमधूनच मी असं वाचलं की त्यांनी नंतर तिथे जाऊन आपली फिर्याद दिलं नाही, अशा प्रकारची माहिती सध्या माझ्याकडे आलेली आहे. आणि या बाबतीमध्ये जळगाव जिल्ह्यात इतकी गंभीर घटना की ज्या पोलीस खात्याकडे लोकशाही यंत्रणेमध्ये, संविधानामध्ये पुरुष असो का महिला असो, त्यांना अन्याय अत्याचाराबद्दलची हाक देता येईल, त्यांना आपलं म्हणणं मांडता येईल, त्यांना न्याय मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि म्हणून मला अत्यंत खेदानं म्हणावंसं वाटतं की त्या महिलेला, त्या भगिनीला पोलीस खात्याकडनं अद्याप न्याय मिळालेला नाही. तिच्यावर असा कोणता दबाव आला की तिने तक्रार, ती फिर्याद दाखल केली नाही. आणि जळगावसारख्या अत्यंत महत्त्वाच्या शहरामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारे महिलांवर अत्याचार होत असतील आणि त्याला न्याय मिळत नसेल तर ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. या घटनेचा आम्ही शिवसेनेतर्फे निषेध करतो, कारण महिलांवर अत्याचार होणं ही छत्रपतींच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांच्या बाबतीत जे धोरण आणि जी कृती केलेली आहे ती आम्हा महाराष्ट्रीयनांना पूर्ण देशामध्ये अभिमानास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा निर्णय, त्यांचा राज्यकारभार हा आजही जगामध्ये वाखणला जातो, त्याची स्तुती केली जाते, त्याला मान्यता आहे. हे असे एक राजे होऊन गेले की त्यांनी कधीही आपल्या चैनीसाठी या लोकसंपत्तीचा वापर केला नाही. त्यांचं संपूर्ण राज्य हे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, त्याला न्याय देण्यासाठी, राज्यातील दुर्बल दलित पीडित आदिवासी भटक्यांना न्याय देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची नीती होती. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार करून त्या संविधानामध्ये तशी तरतूद केलेली आहे. म्हणून आपलं संविधान हे न्याय देणारं संविधान आहे. बाकी माणसाचा जो वर्तणुकीचा भाग आहे, कारण बाबासाहेबांनीच म्हटलं होतं की हे संविधान मी आपल्याला देत आहे, परंतु ते चांगल्या लोकांनी चांगल्या प्रकारे जनतेसाठीच जर त्याचा वापर केला तर ते संविधान चांगलं असेल, अन्यथा वाईट लोकांच्या हाती जर हे संविधान जाणार असेल आणि वाईटच त्यांचा करण्याचा हेतू असेल तर हे संविधान काही करू शकणार नाही. आणि त्याचा पुरेपूर अनुभव आम्ही या 70 वर्षामध्ये वेळोवेळी घेतलेला आहे.
या संविधानाकडे दुर्बल, भटके, आदिवासी महिला यांना अत्यंत आशा आहे की आम्हाला हे संविधान न्याय देईल. परंतु अशाच प्रकारे जर ज्या पोलीस वर्दीकडे, ज्या सुरक्षा यंत्रणेकडे महिलांना सुरक्षित वाटत नसेल, हे गृह खातं महिलांना सुरक्षितता देत नसेल, दुर्बलांना सुरक्षितता देत नसेल, आदिवासी महिलांना सुरक्षितता देत नसेल, तर हा दोष गृह खात्याचा आहे, तेथील राबवणाऱ्या यंत्रणेचा आहे. आणि म्हणून मला शेवटी असं म्हणावंसं वाटतं की या जिल्हा नियोजन समितीमध्ये हा विषय पोहोचला आहे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. आणि शेवटी मला असं पुन्हा एक या निमित्तानं पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना मागणी करावीशी वाटते की जिल्हा नियोजन समितीमध्ये हा संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा विकास करण्याचा विचार केलेला आहे आणि त्या दृष्टीने ही समिती काम करते. परंतु येथे होतं काय की ज्या पक्षाचं सरकार असतं त्या पक्षाचे जे आमदार असतात तेच याच्यामध्ये भाग घेतात आणि इतर पक्षांचे जे कार्यकारिणीचे पदाधिकारी असतात त्यांनासुद्धा जनतेची कामं करायची इच्छा असते, परंतु त्यांना या समितीकडे आपला आवाज पोहोचवणं अवघड असतं. या समितीच्या बैठकांना या विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कोणालाही बसण्याची परवानगी नसते आणि त्यामुळे जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाची ही समिती आहे जी विकासाच्या नावाखाली काम करते आहे. त्या विकासासाठी विरोधी पक्षातील प्रतिनिधींना सहभागी करून घेणं तरच हा जिल्हा विकास समितीचा जो ध्येय आणि विश्वास आहे त्या विश्वासाला उतरण्यासाठी माझी या निमित्तानं मागणी आहे की मुख्यमंत्री साहेबांनी विरोधी पक्षातील एक प्रतिनिधी या नियोजन समितीमध्ये त्यांना सहभागी करून घ्यावं आणि त्यांना जनतेचे विषय काही कमी वेळात का होईना परंतु मांडू द्यायला एक संधी द्यावी. या संधी देण्याने त्या सभागृहाला कुठेही धक्का लागणार नाही. त्याच्या ध्येयाला, त्यांच्या विचाराला, त्यांच्या दूरदृष्टीला कुठेही धक्का पोहोचणार नाही याची मला खात्री आहे. हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आणि अशा प्रकारचे निर्णय विविध मार्गांनी घेतले जातात. तसाच या विरोधी पक्षाच्या लोकांना, प्रतिनिधींना या बैठकीत सहभागी करून घ्यावे अशी मी या निमित्ताने पुनश्च मागणी करतो आणि त्या भगिनीला न्याय जिल्हा नियोजन समितीने द्यावा अशी पुन्हा आग्रहाची मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.